दिव्यांक शंकर हरकरे यांच्यावरील अन्यायाविरुद्ध मनसेचे सीसीएफ यांच्या दालनात ठिया आंदोलन आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार यवतमाळ येथील कडक उन्हात गेल्या आठ दिवसापासून आमरण उपोषणावर बसलेल्या शंकर हरकरे यांना अजून सुद्धा वन कोणताही दिलासा न दिल्यामुळे आज मनसे आक्रमक झाली व जिल्ह्यातून सर्व पदाधिकारी एकवटले वन विभागाच्या मुख्य अधिकारी यांच्या दालनात आंदोलन केलं अनेक प्रश्नांची त्यांच्याकडून करून करून, त्यांना जाब विचारण्यात आला परंतु त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देणं सुरू केलं त्यामुळे संतप्त महाराष्ट्र सैनिकांनी त्यांच्या दालनात ठिया आंदोलन करून वन विभागाच्या विरोधात घोषणाबाजी करून रोष व्यक्त केला यानंतर जाहीर मोर्चा काढण्याचा इशारा सुद्धा दिला तसेच वन विभाग यांच्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी मातूर कार्यवाही दाखवत असल्याचा आरोप सुद्धा केला या प्रसंगी प्रमुख उपस्थित म्हणून जिल्हा अध्यक्ष देवा शिवरामवार मनसे विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष अभिजित नानवटकर शहराध्यक्ष अॅडव्होकेट अमित बदनोरे जिल्हा उपाध्यक्ष सादिक अब्दुल रहमान शंकर वरघट आर्णी तालुका अध्यक्ष सचिन येलगंधेवार सुनील तायडे कपिल ठाकरे अमितेश आडे अश्विन ठाकरे गौरव दरने प्रथमेश पाटील ऋषिकेश हळते अंकुश कराळे साईराम कवडे श्रावण गायकवाड मिथिलेश दरने सुमित काकड साईराम कवडे सनी जतकर शिवा राठोड आकाश राठोड संकेत पवार योगेश चव्हाण कुंदन राठोड अभिषेक पवार महेश चव्हाण अभिषेक आडे सुमित राऊत साईल खांडरे यश पांगुळ पार्थ जमदापुरे आयुष दिकुटवार सत्यम इंगोले, विवेक ठाकरे व शेकडो मनसे सैनिक व नागरिक उपस्थित होते सर्व वाचकांना कळवण्यात आनंद होत आहे की साई दैनिक साई संध्या दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक साहित्यिक आध्यात्मिक राजकीय शासकीय प्रशासकीय खेळ कला क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी व्यावसायिक नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे कविता लेख धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित युट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम आहे हे, हे सर्व समस्त वाचक जाहिरातदार आणि आमची प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा